भ्रष्टाचारमुक्त समाजासाठी दक्षतेचा निर्धार. नाशिक परिक्षेत्रात जनजागृती सप्ताहाची प्रभावी मोहीम. देशात पारदर्शक प्रशासनासाठी नागरिकांची भूमिका महत्त्वाची आहे आणि हाच संदेश देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राने साजरा केला दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार पंचवीस. या आठवड्यात विविध ठिकाणी नागरिक, शेतकरी, विद्यार्थी आणि शासकीय अधिकारी यांच्यात भ्रष्टाचार निर्मूलना निर्मूलनाबाबत जनजागृती करण्यात आली. नाशिक परिक्षेत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक परिक्षेत्रातील नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव येथे दक्षता जनजागृती सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक शहरात अधिकारी आणि अंमलदारांनी गोल्फ क्लब चांभारलेणी येथे नागरिकांशी थेट संवाद साधला, तर रेडिओ विश्वाच्या माध्यमातून पोलीस उपनिरी अधीक्षक स्नेहा श्रीमती पवार यांनी भ्रष्टाचार निर्मूलनावर विशेष मुलाखत दिली. एस एन डी टी महाविद्यालय येवला येथे विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व्याख्यान घेण्यात आले. ग्रामीण भागात वणी, निफाड, लासलगाव, विंचूर, सायखेडा, पंचवटी आणि शरदचंद्र पवार मार्केट यार्डमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. त्यांना भ्रष्टाचार विरुद्ध सजग राहण्याचे आवाहन करण्यात आले. आदिवासी प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांचे वर्ग. आदिवासी विभागाच्या सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रात सुमारे शंभर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देण्यात आले. शहरातील बसस्थानके, बाजारपेठा आणि शासकीय कार्यालयांमध्ये हँडबिल वाटप आणि भित्तीपत्रके लावून नागरिकांपर्यंत भ्रष्टाचार विरोधी संदेश पोहोचवण्यात आला आहे. नागरिकांनी कुठेही लाच मागितली गेल्यास लगेच आमच्याशी संपर्क साधावा. भ्रष्टाचार विरुद्ध आपली एकजूट हाच खरा बदल घडवू शकतो, अशा भावना देखील विद्यार्थी आणि सजग नागरिकांनी व्यक्त केल्या. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या उपक्रमांमुळे समाजात पारदर्शकतेचा संदेश पसरला आहे. पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांनी नागरिकांना भ्रष्टाचार विरुद्ध आवाज उठवण्याचे आवाहन केले आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना वाचक पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांनी कुठल्याही कायदेशीर आणि नियमबद्ध कामासाठी कुठल्याही शासकीय कार्यालयात अनावश्यक पैसे मागितले जात असतील, त्यांची पावती मिळत नसेल तर ती लाच आहे. त्याची संकेतस्थळ A C B Maharashtra dot government dot in, email S P A C B Nashik at the rate Mahapolice dot government dot in, toll free क्रमांक एक शून्य सहा चार, दूरध्वनी शून्य दोन पाच तीन दोन पाच सात पाच सहा दोन आठ, दोन पाच सात आठ दोन तीन शून्य, व्हॉट्सअप क्रमांक नऊ पाच चार पाच सहा पाच एक शून्य सहा चार, नऊ नऊ तीन शून्य नऊ नऊ सात सात शून्य शून्य यावर तक्रार करावी असे आवाहन केले आहे. भ्रष्टाचारमुक्त समाजासाठी प्रत्येक नागरिकाने दक्षता घेणे हीच खरी जनजागृती आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.